नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे जे एकतीस तारखेला कडाव येथे भव्य दिव्य मुंबईमध्ये binjod शर्यतीचे नियोजन आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांचा sarja आणि मोल शेठ धुमाळ सुसगावकरांचा महाराष्ट्राचा लाडका असा bakasur मित्रांनो ही शर्यत जमलेली आहे. मित्रांनो, ही शर्यत ही शंभर टक्के मैत्रीपूर्णच होणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडत होता तो म्हणजे या शर्यतीमध्ये पैरा, सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्जाचा पैरा फिक्स मित्रांनो पैरा झालेला आहे सर्जाचा. मित्रांनो, बकासूरचा देखील मित्रांनो पैरा झालेला आहे. पण मित्रांनो, पैरा हा अंदाजित पैरा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हिंदकेसरी सर्जाचा पैरा पाहू. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा शंभर टक्के मित्रांनो mathur सोबत होणार आहे. कारण मित्रांनो, mathur हा एकतीस तारखेच्या कडावच्या मैदानाला येणार आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, sarja आणि mathur ही गाडी मित्रांनो बिंजोडला पळणार आहे. मित्रांनो, सर्वांचा उत्सुकतेचा असतो तो म्हणजे बकासूरचा पैरा. तर मित्रांनो, बिंजोडसाठी मित्रांनो आपल्या बकासूरचा पैरा हा
संदीपभाई माळी यांच्या बादलसोबत मित्रांनो असण्याची दाट शक्यता आहे किंवा मित्रांनो तोच पायरा बकासूरसाठी असू शकतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.